पाथडी तालुक्यातील शिरापूर गावातील एकतीस वर्षीय अतुल रावसाहेब शेलार हा तरुण शनिवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास गावातून घरी जात असताना अचानक आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेला होता काही तरुणांच्या डोळ्यांसमोर ही घटना घडली असून ग्रामस्थांसह तालुका प्रशासनानं त्या क्षणापासून त्याचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू केले होते दोन दिवसांपर्यंत स्थानिक ग्रामस्थ महसूल विभाग आणि एनडीआरएफच्या एका पथकानं मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम राबवली परंतु अतुलचा काहीच मागमूस लागला नव्हता अखेर मंगळवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास तिसगाव येथील भडकेवस्ती शेजारी बंधाराच्या कडेला त्याचा मृतदेह आढळून आला सदर मृतदेह सापडताच परिसरातून हळहळ व्यक्त होत होती युवा नेते अक्षय कर्डिले यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून शेलार कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केला तसंच मृतदेह शवविच्छासाठी पाथडी येथे रवाना करण्याची व्यवस्था केली यावछी चेअरमन पुरुषोत्तम माठरे सरपंच नितीन लोमटे किरण गर्जे महसूल मंडळ अधिकारी प्रमोद कटारनावरे ग्रामसेवक संपत गोल्हार यांच्यासह पोलीस आणि ग्रामस्थ उपस्थित होते शिरापूरसह संपूर्ण परिसरावर यामुळे शोककळा पसरली असून अतुल शिलारच्या दुर्दैवी निधनानं ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त केली जात आहे या पाथर्डी तालुक्यात आतापर्यंत तीनखडी येथील एक इसम गायतडकवाडी येथील नदीवरून वाहून गेलेला आहे तसेच टाकळे मांडूर येथील एक इसम धरणाच्या सांड वाट वाहून गेलेला आहे तसेच एक इसम माणिक मधील मा रस्त्यावरील पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे आणि ही चौथी घटना आहे की शरापूर येथील एक इसम नदीवरून पाणी क्रॉस करताना पुराच्या पाण्यात वाहून जाऊन त्याची बॉडी मडके व्यस्तीच गाव येथे काठवण्यात मिळालेली आहे तर सर्व नागरिक मीडियासाठी yes, प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी